माय माय, ही पत्र आहेत का खतरा? एवढ्याशा गावात इतके मोठे पत्र कसे आले असते? इतके मोठे पत्र कसे वाटू मी ह्या गावात? ही बॅग वागू वागू माझी कंबर मोडायची वेळ आली. ए दाद्या, इकडे बाबा, इधर तुझे पत्र, काकीचं पत्र, काकूचं पत्र, काकाचं पत्र, मामाचं पत्र, बहिणीचं पत्र, भाऊचं पत्र, आजीचं पत्र, पंचाचं पत्र. धर बाबा एवढे पत्र.
ए पत्रावाले, माझं पत्र आलंय का?
नाही नाही आलं तुमचं पत्र. आज पत्र देऊ देऊ माझा पिठच पडणार आहे.
दान करा ओ दान करा, या आंधळ्या माणसाला कुणीतरी दान करा. जी दिन त्याचं चांगलं, जी नाही दिन त्याचं चांग भलं. दान करा ओ दान करा.
अरे अरे अगं म्हातारे, तुला हुडकून हुडकून दमले की मी एका जागेवर कुठेतरी बसत जा की.
देव पावला मला. आता ह्या आंधळीला लोक हुडकू हुडकू पैसे द्यायला लागले. तर बाई बाई बाई, द्या द्या द्या, काय द्यायला होती मला? हा, मला वाटलं एखाद रुपये देतात, तुम्ही तर मला 2000ची नोट दिली. चला आता ह्याच्यातले 1000 रुपये पांगीला मनी ऑर्डर करते. आता मला पोस्टमॅन कडे जावं लागत मनी ऑर्डर करायला पोस्टात.
अगं बाई, मी काय पोस्टमॅन, मी काय तुला 2000 नोट नाही दिली, तुला हे पत्र दिले.
मग पत्र आणि मला आलंय होय?
हो. तुला ती लंगडी राणी दिसली का ग?
तिला बी पत्र आलंय का काय?
हा.
म्हणजे काहीतरी गडबड झाली वाटत.
गडबड?
तुम्ही त्या माणसाचं तोंड तर नाही ना बघितलं?
हो हो, मी बघितलंय. पोस्ट जाताना सकाळी तिची आणि माझी भेट झालती.
मेला मग तुम्ही आता.
का?
मी आंधळी असून तिचं तोंड बघत नाही. तिचं तोंड बघितलं की 1 रुपया सुद्धा भीक मिळत नाही, अपशकुन होतंय.
म्हणजे मला रोज पोते भरू भरू पत्र वाटावं लागतील का काय?
इथं काहीच नाही. आता तुमच्यावर दोन दोन गावाचा लोड पडन.
काय वेळ लोबा असावा आपली पोस्टमॅन चमेली. वाचव रे देवा मला.
द्या ओ द्या, ह्या आंधळीला काहीतरी द्या.
अपशगुन दुसरं काय?
अरे मग त्याला काय दुसरा पर्याय आहे का नाही?
हाय की, त्यांना वाळीत टाका.
पळत.
अहो तसं नाही हो, म्हणजे त्यांना गावाच्या बाहेर हाकलून द्या. तसले पनवती लोक गावाच्या बाहेर गेलेले बरे आहेत.
पण त्यांनी मान्य नाही केलं तर?
त्यांना मानावंच लागन, गावाचा निर्णयच आहे. नाहीतर मानशीच्या माऊला गोर होऊन दाखवावं लागन 6 महिन्यात.
ती काय सरड्याची अवलाद आहे होय, 6 महिन्यात रंग बदलाय.
तुझ्या डोक्यात दगड घाली तर मानशीच्या माऊचा आणि मानशीचा विषय चालू आहे का सरड्याचा विषय चालू आहे रे?
मानशीच्या माऊचा.
हा मग 6 महिन्यानं जरा जरा फरक पडते की क्रीमनं.
हो.
बरं जाऊ द्या, आपण त्यांना 10 महिने देऊ.
हो.
हे विनायक, पळपळ इथून, ती माणशीचं तोंड बीट बघतील, मानसी यायली इथं.
ओ आजी, मला नाही तसल्या भरोसा काय.
अरे ती शेजारचा हनब्या बी तसाच म्हणला होता, मानशीचं तोंड बघितलं की त्याची बायको पळून गेली.
काय असं आहे का? मी बी पळतो मग इथून. माझं लग्न व्हायच्या आधीच माझी बायको पळून जाईल.
अरे थांब थांब मला बी येऊ दे, अरे थांब थांब मला बी येऊ दे. ए अनिता, पळ लवकर, ती माणसे आली या.
हा, ही एंजल मला बघून अशी का पळाली या? जाऊ द्या. हा, ही लोक मला अशी बघून पळाय का लागले? मला तर वाटतंय ही मला भ्याय लागले का ही मला मान देऊन पळायला लागले. मला तर 100% वाटतंय ही मला मान देऊन पळायले. <laughs> आयो गे.
अनिता, आपल्या दाद्याला लय भारी पोरगी भेटली. आता काय बी होऊ दे, दाद्याचं असं जोरदार लग्न लावून द्यायचं की लय जोरदार लग्न लावून द्यायचं.
हो काकी, लय जोरदार लग्न लावून देऊ.
ओ काकी, काय चाललंय?
बरं हाय बघा आता ही पनवती आली कुठून.
आता कसलं आलंय लग्न, कसलं भारी लग्न करायचं होतं, कॅन्सल लग्न आता.
हो हो, बघू आपण ती पिक्चर सुंदराबाईचा लय भारी पिक्चर, लय भारी नाचती ती.
विनायक, थोडं मी पण बघितलं ते सुंदराबाईचा पिक्चर, लय भारी नाचते ती सुंदराबाई.
हा. काय पेरलंय रानात तुम्ही?
ओय विनायक, तुलाच बोलते मी.
माझा बी ऊस लय भारी आलाय. या वर्षी मी गहू पेरले होते, पण ऊस आलाय, लय भारी आलाय. <laughs>
अरे तुझ्यामध्ये आणि तुझ्या ऊसामध्ये काय फरक असणार आहे?
काय म्हणतोस? तुझ्या आंब्याच्या झाडाला बोर आली? <laughs> ओ, उद्या दुपारी आमच्या इथं लय पाऊस पडला होता. हो हो.
काय चाललं रे दोन बापाच्या गाबड्या? आता कसं ऐकू आलं रे? मगापासून आरडायला लागले विनायक विनायक म्हणून.
अगं दोन बापाचं कुणाला म्हणलीस ग?
तुला तुला.
अगं आम्ही तुला वाईट टाकलाय आणि आम्ही तुझ्यावरती बहिष्कार बी टाकलाय.
का?
का? अगं माणसे, तुझं तोंड बघितलं गावकऱ्यांनी त्यांचा दिवस चांगला जात नाही.
माझ्या माव का?
तुझी माव काय आहे म्हणून जसं म्हणतात की ज्याची माव काय असते ना ती लय अपशगुनी असते आणि असल्या अपशगुनी माणसाचं तोंड पण कोणी बघत नाही.
असं आहे का? तरी म्हणलं लोक मला बघू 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 का पळायला लागले, तर मला तर वाटलं गावात माझा लय होत आहे काय की. अरे विनायक, मग ह्याच्यावर काय आता उपाय आहे का?
कसं आहे ना माणसे, ह्या गावाचा अनुभव लय वाईट आहे. तुला ना या गावाला सोडून तरी जावं लागल, नाही तर तुझ्या मावला तरी तुला गोरं करावं लागल. आणि ही गावाचा निर्णय, ह्याच्यामध्ये केस भरचा बी बदल होणार नाही. आता काहीतरी हालचाल करा.
केली होती की मावला गोरा करण्यासाठी काय थोडी हालचाल केली होती का?
आता तुझ्याकडे 6 महिन्याची मुदत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही पुढच्या भागात बघा, मानसी गाव सोडून जाती का तिच्या मावला गोरं करती.